हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप मजेत आणि मस्त स्वस्थ असाल.
आज खूप दिवसांनी व्लॉग शूट करत आहे. म्हटलं हा छोटासा व्लॉग तुमच्यासाठी शेअर करूयात. सकाळची वेळ आहे, मुलांना शाळेत सोडलं आणि ऊन आहे, थंडी पण आहे, भरपूर थंडी आहे. म्हटलं चला वॉक करून येऊ. असं जाड असं जॅकेट घालावं लागतं थंडीसाठी प्रोटेक्शन, कारण खूप फ्रीझी होतं आहे. आणि एक मन असं म्हणत होतं ना की जाऊ दे, चल घरी चल, चहा पी आणि घरात भरपूर कामं आहे ढिगभर, ती कर. पण दुसरं मन म्हटलं नाही, स्वतःला हेल्दी ठेव तरच उपयोग आहे, त्यामुळे वॉकला चल, कारण आज पाऊस नाही आहे तर मग वॉक केलाच गेला पाहिजे, नाहीतर इतर वेळेस थंडी आणि पाऊस हे कॉम्बिनेशनच आहे इथलं आणि पाऊस पडतोच, मग काही अर्थच नसतो, मग वॉक होतच नाही. तर म्हटलं नाही चला वॉक करूयात, कारण आपण आपली हेल्थला प्रायोरिटी ही दिलीच पाहिजे, जी मी आता द्यायला शिकत आहे. तुम्ही पण द्या मैत्रिणींनो, सगळी कामं एका साईडला, आपली हेल्थ एका साईडला. पहिले आपल्या मुलांना शाळेत सोडल्यानंतर आपल्या हेल्थसाठी जे काही लागतं ना ते पहिले करा आणि मग बाकीची कामं. सो मी वॉक करत होते. रस्त्याने बरीच पानं आहेत, तुम्हाला दिसत असतील, कारण आता इथं फॉल सीझन आहे, पानगळती सुरू आहे, त्यामुळे भरपूर झाडांची पानं गळतात. सो ती सर्व आहे. आणि मग जी काही आता म्हणजे बरीचशी पानं गळून तर गेलेली आहे आणि थोडीफार जी राहिलेली आहे ती आता गळत आहेत आणि मग बस विंटर स्नो हे सगळं इथे सुरू होणार. सो मस्तपैकी माझा वॉक चालू आहे. कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे, जी मी आता ट्राय करते आहे कन्सिस्टंट राहण्याचा. आणि एकदा का ते माझं झालं कन्सिस्टन्सी की मी तुम्हाला पण शेअर करेल टिप्स की काय करायला पाहिजे वगैरे असं. तर वॉक करून घरी आले आणि ऊन दिसतंय बरं का मैत्रिणींनो इथे, पण उन्हाचे ना चटके बसत नाही, कारण थंडीच इतकी आहे की ते ऊन बिचारं ऊन आहे. फक्त हे समाधान आहे की हां ऊन आहे आणि थोडं का होईना बरं वाटतं मनाला. तर हा पुदिना बघा किती मोठा झाला आहे आणि हा जवळजवळ वर्ष दीड वर्षापूर्वी मी याचंच त्या पुदिना आणला होता, त्या काड्या इथं टोचून दिल्या होता, तो खूप मोठा झाला पुदिना, खाली कुंडीत पण आहे आणि हा पण आहे बराच, म्हणजे एवढा उंच होतो पुदिना हे मी पहिल्यांदा बघितलं. सो घरी आले आणि सर्वात आधी ड्युटी ती म्हणजे जॅकेट काढायची. आता विंटर सुरू झाला ना तर कामं वाढतात, बाहेर थोडं पण जायचं असेल ना तर हँड ग्लोव्ज, टोपी, जॅकेट, शूज, सॉक, शूज हे स्वतःचं पण घाला, मुलांचं पण घालून द्या, परत आल्यावर ते काढासुद्धा. आणि घरात थंड आहे त्यामुळे, आणि वुडन फ्लोअरवर सुद्धा जायचं आहे त्यामुळे घरातली चप्पल, तर कामं भरपूर पडलेली आहे. पहिले मी काय करायचे ना, मुलांना जेव्हा शाळेत सोडायचे त्याच्या आधी थोडंफार जेवढं जमेल तेवढं मी करायचे स्वच्छ, पण आता मी ते सोडून दिले, कारण माझीच खूप गडबड घाई गोंधळ होतो आणि मी दमते आणि मग थोडीशी चिडचिड होते माझी. कारण कोणतंही काम ना जे आपण आरामात करतो ना ते डोकं शांत ठेवून करतो आणि घाईगडबडीत केलं ना मग आपली पण थोडीशी चिडचिड होते. म्हटलं जाऊ द्या, पहिले मुलांना वेळ देऊयात, ते शाळेत जातात, त्यांची तयारी, मग थोडासा वेळ असेल तर त्यांच्यासोबत बोलणं, गप्पा, आणि मग त्यांना शाळेत सोडते, घरी येते आणि मग पुढचं सगळं सुरू करते. तुम्ही काय करता कमेंट करून नक्की सांगा. तर इथे टमाट्याचं झाड, त्याचं फूल आलेलं आहे. I hope त्याला लवकर टमाटे येवोत, कारण आता बर्फ वगैरे पडला की मग ते सगळं जाणार. आणि धण्याला बिया आलेल्या आहेत, धणे आलेले आहेत, ते कधी काढायचे काय माहिती. आणि मिरची आमची ना आडवी वाढती आहे, उभी नाही, आडवी वाढती आहे, काय करावं कळत नाही. आणि मेथीसुद्धा लावलेली आहे. सो मी किचनमध्ये आली आणि पुढचा नाश्ता, भूक लागून जाते या वेळपर्यंत, कारण जसं मी व्हिडिओमध्ये सांगते की आमचं जेवण रात्रीचं लवकर होतं, 6 वाजता वगैरे होऊन जातं. सो साधारण 10, 9:30, 10 वाजता मी नाश्ता करते. सो आज 2 ऑप्शन होते ॲक्च्युली, रात्रभर भिजवलेले ओव्हरनाईट ओट्ससुद्धा होते अँड then ब्रेकफास्टला जो मी मुलांच्या टिफिनमध्ये जो दिला होता पालकाचा उत्तप्पा, तो सुद्धा होता. सो मी प्रेफर केलं की नाही, जे सोक्ड ओट्स, ॲल्मंड्स, फ्रूट्स हे सगळं आहे ना ते खाऊयात. सो हे ओट्स, याच्यामध्ये ॲपल आहेत, बनाना आहेत, बेरीज आहेत, आणि त्यानंतर अक्रोड, चिया सीड्स, म्हणजे जे असतं जे दुधामध्ये चालतं सोक केलं तरी ते आहे. आणि आता ह्याचा नाश्ता मी करणार आहे. वजन कमी करायचं आहे, सो हेल्दी खाणं फार महत्त्वाचं आहे. आणि हे जेव्हा कधी मी ओट्स खाते ना, की जे रात्री भिजवून ठेवते मी आणि सकाळी खाते, जे मला सूट झालेले आहेत, सो मग त्यामुळे मला काय होतं, एकतर लवकर भूक लागत नाही किंवा हे खा ते खाऊ दे, हे खाऊ दे असं होत नाही, कारण यामध्ये मी स्वीटनर म्हणून खजूरसुद्धा टाकलेला आहे बारीक चिरून. सो प्रॉपर म्हणजे गोड, थोडंसं गोडसुद्धा आहे आणि हेल्दी तर आहेच, त्याच्यामध्ये सगळं काही आहे, नट्स आहेत, ओट्समध्ये फायबर सगळं आहेत, म्हणजे सो येस, हा चांगला ऑप्शन आहे ब्रेकफास्टसाठी. सो आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा, 3 वेळा तरी मॅक्झिमम खातेच मी हे, आणि बाकी वेळेस मग आपलं असतंच डोसा आहे ते सगळंच. सो खाऊन झालं आणि त्यानंतर घरं आवरायला सुरुवात केली. सो साधारण 20-25 मिनिट मी बसून खाल्लं आरामात, कारण आजकाल मी स्लो इटिंगची खूप सवय लावते आहे. यूट्यूबवर सविकार सरांचं जे आहे चॅनल, त्याच्यामध्ये त्यांनी 32 वेळा चावून खायची गोष्ट असं सांगितलेलं आहे. सो येस, त्या गोष्टीने मला उपयोग होतोच. सो मी ती गोष्ट आता परत पुन्हा सुरू केलेली आहे. आणि इथे माझ्या मुलीने माझ्यासाठी छोटंसं ग्रीटिंग बनवलेलं आहे.
आपण नेहमी म्हणतो ना की मुलं किंवा कोणीच आपले एफर्ट्स बघत नाही, आपण एवढं करतोय पण कोणी ॲप्रिशिएट करत नाही, तर असं नसतं. आपली जी मुलं असतात ना ती आपल्याला ऑब्झर्व करत असतात, आपल्याला त्यांना माहीत असतं की आपले पॅरेंट्स आपल्यासाठी कष्ट करत आहेत किंवा आपल्यासाठी खूप काही करत आहे, छान छान कुकिंग करून देत आहे वगैरे. सो माझ्या मुलीची ना ही गोष्ट मला खूप आवडते आणि ही तिच्यामध्ये I don't know कशी पण आलेली आहे स्वतःहूनच की आपली मम्मा किंवा कोणीही असेल, मम्मी पप्पा, तिचं छोटं ब्रदर किंवा आजी आजोबा कोणी पण असेल ना, ती ॲप्रिशिएट खूप छान पद्धतीने करते. मग कोणाचा बर्थडे असेल किंवा तिच्यासाठी कोणी काही केलं असेल किंवा इन जनरल पण तिला असं खूप छान वाटलं ना, तर ती नेहमी अशी छान ग्रीटिंग बनवते आणि शेअर करते. That how sweet of her. तिचं हे जेस्चर खूप छान आहे. सो आणि हे आजकाल पुस्तक वाचत आहे मी, मनाची अगाध शक्ती आणि स्वयंसूचना, अल भागवत यांचं आहे. यांच्या दोन पुस्तकं मी आधी वाचली होती आणि खूप महत्त्वाचं आहे आपली पॉझिटिव्ह थिंकिंग असणं, कारण आपण जसा विचार करतो तसा आपण घडतो, तशा सिच्युएशन्स आपण अट्रॅक्ट करतो. सो माझ्या बाबांनी हे पाठवलेलं आहे इंडियामधून आणि ते वाचायला लावलेलं आहे. So yes, I am reading that. आणि त्यानंतर मी खूप कमीत कमी सामान ठेवते हॉलमध्ये असेल किंवा रूम्समध्ये, डेकोरेटिव्ह आयटम्स वगैरे, कारण मला माहिती आहे मुलांचं सामान तिथे पडणार आहे, मला तेच आवरायला जास्त मुश्किल म्हणजे खूप होणार आहे, तर बाकीचं अजून एक्स्ट्राचं सामान कुठे ठेवू मी आणि ते परत आवरण्यात माझी एनर्जी कुठे घालवू, म्हणून बेसिक आवरते आणि झटपट माझं आवरून होतं. सो व्हॅक्यूम बाकी आहे फक्त. आता इथे सकाळचे 10:15 10:30 वाजता सूर्य इकडे येतो किचनच्या साईडला, नाहीतर पहिले ना समरमध्ये साधारण 1 वाजता वगैरे इकडेच्या साईडला यायचा आणि आता माहिती आहे का 3:30 वाजताच अंधार होतो. सो विंटरची मजा, संध्याकाळी 3:30 वाजता अंधार होणार आणि थंडी भरपूर. काल रात्री माझं डिशवॉशर लावायचं राहिलं होतं. सो रात्रीचे भांडे काही, आत्ता सकाळचे चहा पाणी नाश्त्याचे भांडे हे सगळे मी डिशवॉशरला लावते आणि जे डिशवॉशर सेफ नाही ते भांडी हाताने घासते. सो खूप दिवसापासून ना हा कुकर मला पितांबरीने घासून बघायचा होता, कारण त्यावर लिहिलेलं आहे की आता तुम्ही स्टीलला पण वापरू शकतात. सो म्हटलं why not, let's try. So yes, आणि खरंच खूप छान निघाला कुकर आणि साबणाने पण नंतर घासला मी, तो छान मस्त निघाला चकाचक. त्यानंतर सगळं आवरून घेते, पाणी गरमच घेते मी धुवायला, हात धुवायला, कारण बापरे थंड पाण्यात हात टाकायची डेअरिंगसुद्धा नाही. बरं मैत्रिणींनो, तुम्ही हे व्हिडिओज कुठून कुठून बघताय कमेंट करून सांगा. तुम्हाला चॅनलवर ऑर्गनायझेशनचे व्हिडिओ बघायला आवडतील की मोटिवेशनचे आवडतील का व्लॉग्स, कुकिंगच्या रेसिपीज म्हणजे रेसिपीज बघायला आवडतील, हे नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट्स खूप मोटिवेशन ठरतं आणि आता खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते त्यानंतर म्हटल्यावर तर तुमच्या कमेंट्स खूप इम्पॉर्टंट आहेत. सो प्लीज कमेंट्स करत जा चॅनलला आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ खाली कॉमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो सगळं आवरून झालं, लॉन्ड्री लावली, फोल्ड केले कपडे, परत मशीनला अजून एक लॉन्ड्री लावली, किचन क्लीन केलं, झाडून घेतलं, बाथरूम वगैरे सगळं आवरलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा आले किचनमध्ये. सो मला बनवायच्या आहे दशम्या, पालकाच्या दशम्या. ह्या दुपारीच मी बनवत आहे कारण माझ्या मिस्टरांना आवडतात थोड्याशा शिळ्या दशम्या, खूप ताज्या नाही आवडत. I don't know why. मला तर शिळी दशमी खाल्ल्यावर ॲसिडिटी होते. सो मी आता खाईल आणि बाकीच्या करून ठेवेल. सो चॉपिंग पॅड चॉपरमध्ये मी घेतलेला आहे पालक, त्यामध्ये आलं आणि लसूण टाकलेलं आहे आणि ते सगळं मी बारीक चॉप करून घेणार आहे आणि हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या होत्या. आज खूप दिवसांनी दशम्या बनत आहे. तर यामध्ये टाकलेलं आहे गव्हाचं पीठ, साधारण 1.5 ते 1.75 वाटी टाकलेलं आहे आणि 2 चमचे मोठे बेसनचं पीठ टाकलेलं आहे. बेसनचं पीठ टाकायचं आणि तुमच्याकडे असेल तर ज्वारीचं पीठ सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यामुळे अशी दशम्या चिकट नाही होत, चिवट म्हणतो ना आपण, चिकट नाही, चिवट नाही होत. आणि त्यामध्ये नंतर टाकलेलं आहे लाल तिखट, हळद, धनेपूड, जिरापूड, थोडासा हिंग, चमचाभर तीळ, ओवा अर्धा चमचा क्रश करून टाकलेला आहे आणि अगदी थोडीशी बडीशेप टाकलेली आहे, ती मला फार आवडते. तेल टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ आणि थोडं थोडं पाणी घालत हा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. खूप जास्त पाणी नाही घालायचं, पालकला पाणी सुटतं. आणि त्यानंतर लाटून घेत आहे. आणि सोबत आहे हिरवी मिरची लसूणची अशी मस्तपैकी मिरचीचं पाणी म्हणतो आम्ही, तुम्ही काय म्हणता कमेंट करून सांगा, ते खाणार आहे. तर आज खूप दिवसांनी मी ब्लॉग बनवत आहे. सो कॅमेराची सेटिंग हे ते सवय सुटली आहे माझी, त्यामुळे थोडंसं मुश्किल जात होतं. आणि आज व्हॉइस ओव्हर करताना पण एकदम वेगळं वाटत आहे, कारण जेव्हा आपण कंटिन्यू व्हिडिओ करतो, त्या प्रोसेसमध्ये असतो, तेव्हा खूप छान वाटतं आणि झटपटसुद्धा गोष्टी होतात. पण आज खूप दिवसांनी आहे, बोलते पण आहे, शूट पण करत आहे, तर थोडंसं I don't know वेगळंच वाटतं आहे. पण हां, आता व्हिडिओ येतील चॅनलवर मध्ये मध्ये. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. मस्त गरम गरम दशमा झालेल्या आहेत, तिथं तूप टाकून मी खाणार आहे. तुम्ही कशासोबत खाता कमेंट करून नक्की सांगा.